आपल्या सांस्कृतिक आणि नैसर्गिक खजिन्याचे जतन. जागतिक वारसा दिन, जो दरवर्षी एप्रिल अठरा रोजी साजरा केला जातो, हा दिवस जगभरातील स्मारके, ऐतिहासिक स्थळे आणि नैसर्गिक जागांचे महत्त्व आणि त्यांचे संरक्षण करण्याच्या आवश्यकतेबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी समर्पित आहे. या दिवसाला आंतरराष्ट्रीय स्मारके आणि जागा दिवस, International Day for Monuments and Sites म्हणूनही ओळखले जाते. या दिवसाची सुरुवात एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये आंतरराष्ट्रीय स्मारके आणि जागा परिषद I C O M O S ने एप्रिल अठरा हा दिवस जागतिक वारसा दिन म्हणून साजरा करण्याची सूचना दिली. त्यानंतर युनेस्कोने युनेस्को एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये या प्रस्तावाला मान्यता दिली आणि तेव्हापासून दरवर्षी हा दिवस जगभरात साजरा केला जातो. जागतिक वारसा दिनाचा उद्देश: जागरूकता निर्माण करणे, जगभरातील सांस्कृतिक आणि नैसर्गिक वारसा स्थळांचे महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवणे. संरक्षणाला प्रोत्साहन, या अमूल्य स्थळांचे जतन आणि संरक्षण करण्याच्या गरजेबद्दल जागरूकता वाढवणे आणि त्यासाठी लोकांना प्रेरित करणे. विविधतेचा आदर, विविध संस्कृती आणि परंपरांचा आदर करणे आणि त्यांचे जतन करण्यास प्रोत्साहन देणे. आंतरराष्ट्रीय सहकार्य, वारसा स्थळांच्या संरक्षणासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर सहकार्य वाढवणे. स्थानिक समुदायांचा सहभाग, स्थानिक लोकांना त्यांच्या वारशाचे महत्त्व पटवून देणे आणि त्यांच्या संरक्षणाच्या प्रयत्नात सहभागी करणे. जागतिक वारसा स्थळे काय आहेत? युनेस्को जागतिक वारसा स्थळे ही अशी ठिकाणे आहेत ज्यांना त्यांचे असाधारण सांस्कृतिक किंवा नैसर्गिक महत्त्व आहे आणि ते जागतिक स्तरावर जतन करणे आवश्यक आहे. यात ऐतिहासिक इमारती, शहरे, कलाकृती, नैसर्गिक भूभाग, वने, तलाव आणि इतर वैशिष्ट्यपूर्ण जागांचा समावेश होतो. भारतातील जागतिक वारसा स्थळे. भारतामध्ये सध्या त्रेचाळीस युनेस्को जागतिक वारसा स्थळे आहेत. यात सांस्कृतिक आणि नैसर्गिक दोन्ही प्रकारच्या स्थळांचा समावेश आहे. काही प्रमुख स्थळे: ताजमहाल, आग्रा. अजिंठा लेणी, महाराष्ट्र. वेरूळ लेणी, महाराष्ट्र. खजुराहोची मंदिरे, मध्य प्रदेश. हम्पी येथील अवशेष, कर्नाटक. महाबलीपुरम येथील स्मारके, तामिळनाडू. काझीरंगा राष्ट्रीय उद्यान, आसाम.
सुंदरबन राष्ट्रीय उद्यान, पश्चिम बंगाल.
पश्चिम घाट. दोन हजार पंचवीस या वर्षाची थीम. दोन हजार पंचवीस या वर्षासाठी जागतिक वारसा हक्क दिनाची theme "Heritage under threat from disasters and conflicts: Preparedness and learning from साठ years of I C O M O S actions." आपत्ती आणि संघर्षांमुळे धोक्यात आलेला वारसा, तयारी आणि आयकोमॉसच्या साठ वर्षांच्या कृतीतून शिकणे ही आहे. ही थीम नैसर्गिक आपत्ती आणि मानवनिर्मित संघर्षामुळे वारसा स्थळांना असलेल्या धोक्यांवर लक्ष केंद्रित करते आणि या संकटांचा सामना करण्यासाठी तयारी करण्याच्या आणि मागील अनुभवांवरून शिकण्याच्या महत्त्वावर जोर देते. जागतिक वारसा दिनाचे महत्त्व. हा दिवस केवळ ऐतिहासिक आणि सांस्कृतिक स्थळांचे सौंदर्य आणि महत्त्व दर्शवत नाही, तर त्यांच्या संरक्षणाची जबाबदारीची आठवण करून देतो. हवामान बदल, प्रदूषण, शहरीकरण आणि संघर्ष यांसारख्या धोक्यांमुळे अनेक वारसा स्थळे धोक्यात आली आहेत. या दिवशी आयोजित केलेल्या विविध कार्यक्रमांमधून लोकांना या समस्यांविषयी माहिती मिळते आणि ते या स्थळांना वाचवण्यासाठी सक्रिय भूमिका घेण्यास प्रवृत्त होतात. या दिवशी काय केले जाते? जागतिक वारसा दिनानिमित्त जगभरात विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. स्मारकांना भेटी. अनेक ऐतिहासिक स्थळे आणि स्मारके या दिवशी लोकांसाठी विनामूल्य किंवा सवलतीच्या दरात खुली केली जातात. शैक्षणिक कार्यक्रम, परिसंवाद, व्याख्याने आणि कार्यशाळा आयोजित केल्या जातात, ज्यात वारसा स्थळांचे महत्त्व आणि संरक्षणाचे उपाय यावर चर्चा होते. सांस्कृतिक कार्यक्रम. स्थानिक कला आणि संस्कृतीचे प्रदर्शन करणारे कार्यक्रम आयोजित केले जातात.
काय म्हणते? काय म्हणते?
जागरूकता मोहीम. वृत्तपत्रे, दूरदर्शन आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून वारसा स्थळांच्या संरक्षणाबद्दल जनजागृती केली जाते.
मी आल्यावर कपडे काढ ना.
सफाई आणि संवर्धन उपक्रम. अनेक ठिकाणी स्वयंसेवक स्मारके आणि ऐतिहासिक स्थळांची साफसफाई आणि देखभाल करतात.
ऐकून घे ना मग.
आपणही या जागतिक वारसा दिनाच्या निमित्ताने आपल्या आसपासच्या ऐतिहासिक किंवा सांस्कृतिक स्थळांना भेट देऊ शकता आणि त्यांच्या संरक्षणासाठी जागरूक राहण्याचा संकल्प करू शकता. आपला वारसा आपली ओळख आहे आणि त्याचे जतन करणे ही आपली सामूहिक जबाबदारी आहे.